सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
सुशिक्षित बेरोजगारांचे निर्माण झालेले प्रश्न सोडवण्यासाठी sanjivani युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यातील पहिल्या sanjivani nokari मेळाव्याचे आयोजन करून युवकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करून त्यांची रोजीरोटी सुरळीत चालावी हा विचार घेऊन हे कार्य सुरू केले, ते आता थांबणार नाही असे प्रतिपादन सहकार महर्षी शंकरराव kolhe सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष vivek kolhe यांनी केले. कोपरगाव बेट भागात राष्ट्रसंत जनार्दन स्वामी भक्तनिवास कार्यस्थळावर युवा नेते vivek kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली sanjivani युवा प्रतिष्ठानच्या वतीने sanjivani nokari महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन करताना ते बोलत होते. प्रारंभी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरी महाराज यांच्या हस्ते मुलाखत कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी sanjivani ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे कार्यकारी विश्वस्त अमित kolhe हे होते. सदर nokari महोत्सवासाठी आठ हजार एकशे ऐंशी ऑनलाईन नोंदणी व मुलाखत स्थळी ऐनवेळी उपस्थिती दीड हजार असे असे एकूण नऊ हजार सहाशे ऐंशी युवक युवतींचा भरघोस असा प्रतिसाद मिळाला. यापैकी सहा हजार आठशे पासष्ट युवक युवतींच्या मुलाखती पार पडल्या, तर काही वेळेअभावी येत्या काळात विभागनिहाय पार पडणार आहे. यातील दोन हजार दोनशे चौतीस nokari प्रमाणपत्र व या व्यतिरिक्त आठशे नव्वद सेकंड राऊंडसाठी सिलेक्ट झाले असून एकूण तीन हजार एकशे चोवीस नोकऱ्या आज वितरित झाल्या आहे. उर्वरित सर्वांना जॉब कार्ड प्राप्त झाले असून त्यांना दर सोमवारी नोकरीचे उपलब्धी संदेश मिळणार आहे. या महोत्सवात चार लाख वीस हजार असे उच्चांकी पॅकेज मिळाले असून सेकंड राऊंडमध्ये गेलेल्या युवक युवतींना अधिक रकमेचे पॅकेज मिळू शकणार आहे. sanjivani nokari महोत्सवासाठी हजारो सुशिक्षित बेरोजगारांनी नोंदणी करत प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजेरी लावली. यात दिव्यांग बांधवांचाही समावेश होता. मुलाखतीत ज्यांची निवड झाली त्यांना यावेळी तात्काळ नियुक्ती पत्राचे वाटप करण्यात आले. सुशिक्षित बेरोजगारांची नोंदणी, अल्पोपहार व्यवस्था, मुलाखत विभागणी यंत्रणा, संगणकाचा प्रभावी वापर, प्रशस्त जागा, आवश्यक मार्गदर्शक इत्यादी व्यवस्था सगळं कसं नीट नेटकं होतं याची कार्यक्रमस्थळी चर्चा होती. दरम्यान यावेळी खऱ्या विकासाला आपला विवेक पाहिजे या चित्रफितीचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा kolhe, डॉक्टर मिलिंददादा kolhe, प्रणव पवार, उद्योजक राजेश टोळे, संजय भन्साळी, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय मुळे, आयुर्वेदाचार्य डॉक्टर रामदास आव्हाड, एकनाथ गोंद, व्यापारी असोसिएशनचे सुधीर डागा, आत्मा मलिकचे सचिव हनुमंतराव भोंगळे, के जे सोमय्या महाविद्यालयाचे प्राचार्य व्ही सी ठाणगे, गणेश वाणी, एस जी एस ग्रुपचे प्रसाद कातकडे, माजी मुख्याध्यापक मकरंद कोराळकर, रियाज शेख सर, रिपाईचे दीपक गायकवाड, जितेंद्र रणशूर, सहकार महर्षी शंकरराव kolhe सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, अधिकारी, सर्व खाते उपखाते प्रमुख, sanjivani एज्युकेशन सोसायटीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी वृंद यांच्यासह sanjivani उद्योग समूहातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, sanjivani युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक, नोकरीसाठी मुलाखतीस आलेले हजारो युवक युवती, त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. sanjivani nokari महोत्सव दोन हजार चोवीस प्रचंड असा प्रतिसाद आपल्या तालुक्यातील परिसरातील युवकांनी दिलेला आहे. त्याची सांगता आज झालेली आहे. अपेक्षापेक्षा जास्त प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी आपल्या सर्वच बेरोजगार किंवा ज्यांना इतर चांगली संधी शोधामध्ये आहे अशा लोकांनी आज गर्दी केली. यामध्ये जवळपास आठ हजार एकशे ऐंशी ऑनलाईन फॉर्म भरले गेलेले होते. फिजिकल इथं येऊन ऑन the spot जवळपास पंधराशे असं दोन्ही मिळून नऊ सहाशे ऐंशी म्हणजे साडेनऊ हजार या ठिकाणी ऍक्च्युअल रजिस्ट्रेशन झालं. त्यापैकी सहा हजार आठशे पासष्ट हे इंटरव्ह्यूला त्या ठिकाणी गेले आणि जवळपास बावीसशे चौतीस लोकांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि आठशे नव्वद लोक जे सेकंड राऊंडसाठी त्या ठिकाणी पात्र झालेले आहे. टेक्निकल राऊंड असेल किंवा सेकंड राऊंड असेल जो कंपनीमध्ये घेतला जाईल त्यांचा, असे जवळपास एकतीसशे चोवीस लोक या ठिकाणी nokari त्यांना मिळालेली आहे. उर्वरित सगळ्यांना आपण sanjivani युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जॉब कार्ड त्या ठिकाणी दिलेला आहे. जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील सहा महिने प्रत्येक सोमवारी कंपन्यांचे नावं, ओपनिंग्स आणि तिथले एच आरचे नंबर आणि त्या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्या इंटरव्ह्यूसाठी प्रवेश असं आपण या निमित्ताने केलेलं आहे. खरं तर बऱ्याच लोकांचं वेळेअभावी त्या ठिकाणी इंटरव्ह्यू होऊ शकलेला नाही. त्यांना देखील आपण येत्या काही आठवड्यामध्ये ठराविक सेक्टर वाईज, कारण प्रतिसाद जास्त मिळाल्यामुळे आपण सेक्टर वाईज त्या ठिकाणी बोलून I T सेक्टरच्या काही कंपनीज आज दोन तीन आल्या नव्हत्या त्यांना बोलवणार आहे. त्याचप्रमाणे इतरही कंपनी, बँकिंगच्या काही कंपन्या होत्या यांना आपण बोलून छोटे छोटे इव्हेंट त्या ठिकाणी येत्या काही पाच दहा दिवसामध्ये घेणार आहोत आणि अजून राहिलेल्या लोकांना देखील त्या ठिकाणी येत्या पंधरा वीस दिवसातच nokari देण्याचा आपला प्रयत्न राहील. हायेस्ट पॅकेज जवळपास चार लाख वीस हजाराचं आज या nokari महोत्सवामध्ये गेलेला आहे. परंतु जे आठशे नव्वद लोक सेकंड राऊंडसाठी गेलेले आहेत ते पाच सहा लाखापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी पॅकेज मिळू शकतं. प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्या सगळ्याच युवा शक्तीने दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. ज्या कंपन्या या ठिकाणी आल्या त्यांचेही विशेष आभार मानतो. यामध्ये दिव्यांगांसाठी रिक्रूट करणारी एक कंपनी ऐनवेळी येऊ शकली नाही, त्यांनी उद्या किंवा येत्या आठवड्यामध्ये ऑनलाईन पद्धतीमध्ये त्या ठिकाणी त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांना देखील रोजगार देण्याचं मानस त्यांनी दर्शवलेला आहे. मी आपल्या फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांचेच खूप खूप आभार व्यक्त करू इच्छितो. आयोजकांपैकी sanjivani युवा प्रतिष्ठानचे सेवक असतील, उद्योग समूहातील सर्व सहकारी असतील, या सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे sanjivani युनिव्हर्सिटीचे विशेष करून ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल असेल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आलेल्या सगळ्या कंपनीज आणि एच आर त्यांनी जो अभिप्राय दिलेला आहे निश्चितपणाने ते आमच्यासाठी कौतुकास्पद आहे की अशा पद्धतीचं जॉब फेअर आम्ही गेल्या काही वर्षांमध्ये देखील पाहिलेलं नाही. म्हणून पुन्हा एकदा भरभरून आपण जो काही प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
चांगली ऑपॉर्च्युनिटी आमच्या समोर तयार करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. अ, ह्याने आता मला तरी माझे स्किल अजून इम्प्रूव्ह करता येतील आणि अजून माझ्यात काय स्किल आहे हे मी समोरच्याला सांगू शकते. त्यामुळं त्यांचे खूप खूप आभार की त्यांनी अ, हा ज- जो जॉबसाठीचा मेळावा आमच्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिला त्याबद्दल. हा, हे सिलेक्शन झालं. खरं तर अ, मी तर अगोदर टीचिंगमध्ये जॉब करत होते, पण वाटत होतं की कुठेतरी स्विच करावं कंपनीजमध्ये, पण कुठं कशा पद्धतीने करावं हे मला कळत नव्हतं. तर ह्या मेळाव्यामुळे मला लक्षात आलं. मी दोन तीन ठिकाणी बोलले, प्रत्येक एच आर सोबत बोलले, तर त्यांच्याकडून कळालं की हा एम एस सी फिजिक्स आहे, काहीतरी करू शकतात तुम्ही, प्रोडक्शनमध्ये तुम्ही आधी अनुभव घ्या. तर अशा बऱ्याचशा गोष्टी मला ह्या मेळाव्यामुळे कळाल्या. अ, मला माझा अंबर अंबर एंटरप्राइजेसमध्ये सिलेक्शन झालं आहे. मला अडीच लाखाचं पॅकेज तिथे मिळालं आहे. Thank you.
मुख्य समस्या जी आहे बेरोजगारी, या समस्येवरचा उपाय या nokari महोत्सवाने दूर होईल असं मला वाटतं. आपण बघतोय की एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी अनएम्प्लॉईड विद्यार्थी विद्यार्थिनी आलेले आहेत आणि त्याच संख्येमध्ये कंपनी देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. तर त्यांचं एकमेकांशी कोऑर्डिनेशन करण्याचं महत्वपूर्ण काम आज sanjivani युवा प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी होत आहे. दिशा बदला म्हणजे दशा बदलेल असं मराठीत म्हटलं जातं. मला वाटतं विवेकजी, आपल्या या nokari महोत्सवामुळे बऱ्याच बेरोजगार युवकांचं, बऱ्याच बेरोजगार युवतींचं युवतींची दिशा बदलेल, त्यांच्या आयुष्याला एक वेगळी एक दिशा मिळेल असं मला वाटतं. आज या ठिकाणी सिलेक्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व तरुणांचं, तरुणींचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालं नसेल त्यांनी निराश न होता पुन्हा एकदा पुढच्या इंटरव्ह्यूसाठी तयार राहावं. त्यांच्याबद्दल एवढंच म्हणेल की आपली सोच जर आपण पॉझिटिव्ह ठेवली, सकारात्मक ठेवली तर त्यातनं निश्चित मार्ग मिळेल. किसी कवि ने कहा है कि यदि सोच बदलो तो सितारे बदल जाते हैं, नजर बदलो तो नजारे बदल जाते हैं, कश्ती बदलने की जरूरत नहीं, सिर्फ दिशा बदलो तो खुद ब खुद किनारे बदल जाते हैं.
सर, अ, नवीन युवकांसाठी चांगली संधी आहे, जेणेकरून जे आता सध्या शिक्षण घेऊन सुद्धा प- जे घरी आहे त्यांच्यासाठी नवीन सुरुवात, म्हणजे उम्मीद जागे होती हे बघून. आणि अ, दहा हजार जागांमध्ये कमीत कमी नऊ हजार किंवा त्यापेक्षा कमी जणांचे जरी सिलेक्शन झाले किंवा राहतात जिल्हा किंवा सॉरी कोपरगाव तालुक्यामध्ये जरी सिलेक्शन झाले बऱ्याच जणांचे तरी अ, एक नवीन उम्मीद आणि नवयुवकांमध्ये, यूथमध्ये चांगला उत्साह निर्माण होईल आणि यानंतर देखील अ, असेच इंटरव्ह्यू व्हावेत अशी माझी इच्छा.
आज तू या महोत्सवात आली आहे, काय वाटतं?
एक अ, नवीन अ, काय म्हणतो आपण, अ, अनुभव घ्यायला भेटतो, इंटरव्ह्यू कसे असतात अनुभव भेटतो आणि यापुढे अ, आत्मविश्वास जागा होतो. Thank you.
अ, नमस्कार, माझं नाव मयूर संजय आढाव, मी राहणार प्रॉपर कोपरगाव. अ, विवेक भाई जे आज महोत्सव, nokari महोत्सव आयोजित केला होता, त्यामध्ये मी एक मला संधी मिळाली इंटरव्ह्यू देण्याची आणि माझं दोन कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू सिलेक्शन झालेलं आहे, सोना पॉलिक्स म्हणून आणि त्यानंतर एक अ, सिन्नरची कंपनी त्यामध्ये झालेलं आहे. अ, ऐकून म्हणजे खूप छान वाटलं आणि पॅकेज पण चांगलं मिळालं आहे. तर विवेक दादांचं मी मनापासून आभार मानतो. म्हणजे चांगलं वाटलं की चला तरुण पिढीला कुठेतरी एक संधी मिळते, जे की आज आपण मार्केटमध्ये बाहेर पाहतो की बेरोजगार किंवा प्रॉ जॉबचे प्रॉब्लेम, तर त- विवेक भाईंनी तो प्रॉब्लेम एक प्रकारे सोडवला आहे आणि यापुढे पण विवेक दादांनी असे नवीन नवीन उपक्रम तरुणांसाठी राबवावे अशी माझे त्यांना विनंती राहील.
नाव लोंढे अभय दत्तात्रय, मी राहणार कोपरगावचाच आहे. आता ही जी विवेक भाई यांनी नवीन संकल्पना केली आहे, म्हणजे तरुणांसाठी जे नोकरीचा महोत्सव ऑर्गनाईज केला आहे, म्हणजे आपण बघू शकतो की कॉलेजमध्ये सुद्धा कंपनी येतात, तिथं बऱ्याच जणांना काही ऑपॉर्च्युनिटी भेटत नाही, पण ही जी नवीन संकल्पना आलेली आहे या या थ्रू बऱ्याच मुलांना नवीन कंपनींसाठी अप्लाय करायला चान्स भेटतो आणि नोकरीची संधी भेटते.
आज तुम्ही या महोत्सवात आले, काय वाटतंय?
काहीच नाही, एकाएकी सगळं एका ऑर्गनायझेशन बघून चांगलं वाटतंय, म्हणजे चांगली संकल्पना राबवलेली आहे.